बापा उभीच राहशील काय आता? अन्न पाणी गिनी अन्न तुझ्या आईसाठी, चहा गी अन्न. आई अं, चल ना खोलीत, चल खोलीत बसू दे बाई मोहिनी, आता इथंच बसतो ना, इनबाई सोबत बोलतो जराशी, मग येईन ना तिकडे. खोलीत काय आहे तुया? खोलीतच गमते काय तुला? खोलीत गमते म्हणून ते आईले खोलीतच नाही तर काय? तू खोलीतच राहत असते वाटते घरात, नाही काही अं, कुठं जात नाही वाटते, जाणं येणं गिणं करत नाही वाटते कुठं, खोलीतच राहत वाटते. काय पोरगी असेल तर असं बाबा. जा चहा पाणी आण तुझ्या आईसाठी. काय बसूनच ठेवतं काय अशी? किती वेळ झाला अजून? एवढ्या वेळपासून बसलीची बसली आहे, पण असं नाही का चहा पाणी आणन का काही आणन. कशी पोरगी आहेस हो तू? हो आता बाई आणतो ना, आणतो ना वाली हटालेच पाहत नाही. हा तुमची पोरगी काऊन अशी आहे बाबा इनबाई? अं, काऊन अशी आहे म्हटलं तुमची पोरगी? काहीच कामं येत नाही का तुमच्या पोरीला? शिकवले नाही काय? काही कामं तर शिकवा लागत होते. एक काम करत नाही म्हटलं घरात, एकही काम करत नाही, निवड खोलीत राहते बसली. आता काय बापा आयतच द्याव का इले सगळे नेऊन? ताट आयतं द्या, पाणी द्या, चहा द्या, सगळं काय आयतच द्याव का बापा इले? नाही नाही बाई, सगळंच ते येत तिले, मोहिनीले सगळं करता येते, असं नाही काही येत नाही. आता घरी तर करे बाबा ते, घरी घरचंही करे आणि वावरा शेतातही जाई, तिथचंही काम करे, तशी कामाला तर लई येते. मग इथं काय झालं तिले आता? इथं तर वावरा शेतात नाही जा लागत का काही नाही, घरातलेही दोन कामं करत नाही तुमची पोरगी, कधी भांडे घासत नाही का कधी कपडे कर कपडे धुवत नाही. अभ्यास करतो म्हणते बाबा, अभ्यास कायचा अभ्यास करते ना कायचा नाही डोंबलाचा तर. अन मला परीक्षा पास व्हायचं आहे म्हणते, अन काय बनायचं आहे म्हणते बाबा, अशी म्हणते ते. अन काय करते न काय नाही, त्या मोबाईलात धसली राहते नी रे. अभ्यास काय मोबाईलातच होते काय होईन बाई? हा पुस्तकच नाही होत काय? एक पुस्तक तर नाही आहे तिच्याजवळ, निरी त्या मोबाईलात राहते बाबा. अन परीक्षा तर एक नाही दिली अजून. एवढे आता एवढे दिवस झाले तर एखादी तर परीक्षा राहिली असती. आता काय बाबा आपण आपल्याला समजतच नाही काय कोणत्या गोष्टी, पण काय माहित कायच्या याच्यात राहते ना कायच्या नाही तर. नाही नाही बाई, ते तर म्हणते मी सगळे कामं करतो म्हणते, घरातलेही कामं करतो म्हणते, अं, जाऊबाईलाही करू लागतो म्हणते, नंदीचंही करतो म्हणते, सासूचंही करतो, सासऱ्याचंही करतो, सगळेच करतो म्हणते. बापा काय केवढी खोटी बोलते तुमची पोरगी. खोटी बोलले ती एक नंबर आहे, एक नंबर आहे म्हटलं खोटी बोलायले. घरातही तशीच करते, खोटी म्हणजे खोटी, एक नंबर, शंभर टक्के खोटी बोलते तुमची पोरगी. काहून आता काय खोटी बोलली ते? हं? अन मी मी काही काही ऐकून राहिली बाई, तुमच्या पोराचं पोरग गिरग मारते म्हणते, तुम्ही लोक अत्याचार करता म्हणते, हे गोष्ट खरी आहे काय मग? इनबाई आता तुम्हाला काय वाटते की तुमची पोरगी काय सांगते याच्यावर, याच्यासोबत मला काही नाही घेणं देणं, पण तुम्हाला काय वाटते, भाऊले काय वाटते ते पहा बा तुम्ही. हं? खरंच आम्ही लोक अत्याचार करत असन काय याचा तुम्ही हे करा, तुम्ही निष्कर्ष लावा, खाडा निवाडा लावा आणि तुम्हीच विचार करा आणि मग आम्हाला बोला का खरंच आम्ही बा अत्याचार करत असन काय तुमच्या पोरीवर? आता एका सुनीवर नाही करत दुसऱ्या सुनीवर करत असन काय? आता तिनं काय बिघडवलं? हं? आता तेही गरीबाचीच आहे आणि ही गरीबाचीच आहे, तुम्हीच सांगा आता भेदभाव कायले करन मी? हा नाही अशी म्हणे बाबा ते म्हणे जवळ बापू मारते म्हणे, आणि सासू बोलते म्हणे, सासरे बोलते म्हणे, अत्याचार करते म्हणे माझ्यावर म्हणे घरात, अशी म्हणे. म्हणूनच आली मी. असं याच्यासाठी बोलावलं वाटते तिनं तुम्हाला? नाही याच्यासाठी बोलावलं मग का अत्याचार करते मा मायावर, तर ये मग आई. आणि तुम्ही कशी आई आहे काय माहीत, असं म्हटलं पोरीनं चालल्या भेटासाठी दिले. अरे आपल्या पोरीला दोन गोष्टी समजून सांगा ना, तुमच्या पोरीच्या अंगात गुन्हा कोणते आहे हे माहिती आहे का तुम्हाला पहिले? हो याच्यासाठीच बोलावलं तिनं, असं असं होऊन राहिलं म्हणे आई म्हणे, आणि ये म्हणे. मग आता काय म्हणता, नेता म्हणता का तिले? नेता म्हणता पोरीले? नाही नाही मी काय नेऊ माझ्या घरी तिले, राहीन ते, तिचं घर हेच आहे, सासरच घर असते पोरीचं, आणि माझ्या घरी नेऊन काय करू मी तिले? नाही म्हटलं आता तुम्ही अशा म्हणून राहिल्या का तर नेता सांगता घेऊन जा चार दिवसासाठी, म्हणजे मग तुमची पोरगी तुम्ही सुधरून नाही पाठवू शकता ना, आमच्याकडून तर नाही सुधरून राहिली बाकी. इनबाई म्हणजे तुमचा काय म्हणायचा उद्देश आहे का माझी पोरगी सुधरली नाही, बिघडली आहे ना, असंच म्हणता काय तुम्ही? मी कायले म्हणू बापा असं, तिचे लक्षणच तशी सांगते ना, वागतेच तशी ते. तुम्ही राहून पहा चार दिवस मग माहीतच पडून तुम्हाला. काय माई सासू केवढी आहे, माय माईजवळ माय चुगल्या करून राहिली, शोभते का माय सासूले असं चुगल्या करणं? हा भल्ली चुगलखोर बाई आहे आणि आम्हाला म्हणते मोहिनी बदमाश आहे म्हणते. म्हणून तर म्हटलंच नाही माईले ना चल म्हटलं खोलीत, नाही तर हे उलट शिलट सांगून म्हटलं तिला काही डोक्यात बुत्तीच्या भरून देईन म्हटलं काही, तुमची पोरगीच खराब, आम्ही लय चांगलं बापा. हा लय तर तशी तर लय हे आहे, इकडलं तिकडलं बातच आपल्या अंगाला लागून देत ना ती, उसात जाते पण कामचुनी लागू देत आपल्या अंगाने. मायावर दिन सारं ढकलून, म्हणून म्हटलं माय माईला कोणी चल, मग माय बी तू बसली तिच्याजवळ, इनी जवळ बसतो इनी जवळ बसतो, इनच दिन म्हणा तुला आता चांगले खायले म्हणा. हम्म तिलाच माग आता मी देतच नाही. आई घे पाणी. हो आण बापा, माय एकटीसाठी आणलं काय, इनबाईसाठी नाही आणलं पाणी? यांना पिऊन चुपचाप भेटून राहिलं तर तिच्यासाठी आणि तिच्यासाठी आणलं करून राहिली, तिला बोलायला अजून जागा करून राहिली काय तू? मोहिनी कशी झाली हो तू? हम्म आता मी आणू का तुमच्यासाठी पाणी? आणू काय पाणी? पिता का तुम्ही? नाही नको आणू माझ्यासाठी, मला नाही पाहिजे पाणी. तू आईले पाच पाणी पाच, चहा आण जाय, चहा करून आण, चांगला करजो, नाही तर मग बस अशीच करून देशील. हा तुला काही चहा घे करायची काही नाही अजून, कधी शिकशील काय माहित बापा. तू आई म्हणते माझ्या पोरीला सगळंच येते म्हणते, मग कुठं गेले हो आमच्या घरात, मग कुठं लपले ते सुप्त गुण? आणतो चहा करून. बाई पाहिली अशी आहे तुमची पोरगी, एकच गिलास पाणी घेऊन येईन बरोबर. असं नाही समजत तिले का दोघं जण बसले असेल तर दोघाले पाणी लागन, दोघं जण बसले असेल तर दोघाले चहा लागन. आता नवीन जर पाहुणा एकटाच आला बाहेरून तर काय ते एकट्यालाच पाजून काय तुमची पोरगी पाणी? अशीच गुणाईच्या अंगात. काय करू बाबा आता, किती शिकवावी इले? ते मग मुठसून तिला शिकवा लागत नाही आता, ते सून होय हे सून होय. आता मी काय बाबा भेदभाव करू यायच्या, पण तुमच्या अंगातलं पोरीच्या अंगातलं गुणच असे आहे ना. बाई निभून घ्या ना बाबा आता, आता निभून घ्या, आता केली तुम्ही, आता काय करता तिला काय घरी आणून बसवता? हा आता निभवा लागेल बाबा तुम्हाला, निभवा आणि तर जमन, आज नाही उद्या सुधरून जाईल. आता काय करता बाबा, आता हाय कशी ते, आता म्हणता नाही येत ना, जास्त बोलता नाही येत आपल्याला. नाही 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 ते काही सामान्य समजत नाही. तुम्ही एक काम करा, तिला चार दिवसासाठी घेऊन जा गावाले, माहेरी घेऊन जा, त्याच्या दोघाची तिरगी मिरगी चालूच राहते, निव्वळ चालू राहते. निरे त्या कुत्र्या मांजरासारखे भांडतच राहते खोलीत गेले का. तो आला तिकून का झाला चिल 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 पिल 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 चालूच राहते यायचं. काय करावं आता आम्ही आता ऐकत बसाव का बाबा? हा आता ह्या वयात आम्ही सुखाचे दिवस ऐका तर हे असं यायचं किलकिल किलकिल ऐकत बसा. तुम्हीच सांगा आता चांगलं वाटते का आपल्याला घरात? म्हणून चार दिवस इथे तिकडेच ठेवा बरं. बापा बापा केवढी आहे माझी सासू. हा आता मग मी घरातही नकोशी झाली का इले, मला घरातून जाय म्हणते. हा हम्म, मी तशीच करतो ना आता, चार दिवस चाललीच जातो ना, चार दिवस काय परमनंट जातो ना, येतच नाही आता. चांगली हिच्या पोराला अद्दलच घडवतो कसं पोरग माय माय करते सांगतो त्याले. हम्म मी चाललीच जातो ना आता. आता इथं काय गोष्टी ऐकत बसली? अन्न चहा घे अन्न तू आईसाठी अं, काय उपाशी ठेवशील तू आईले? चहा नाही पाजत बाबा, पाणी नाही पाजत, कशी पोरगी आहे तर काय मी माईलेच नाही पाजत तर खरं सासूले पाजतो बाबा तू. बरं बाबा चला आता करा आराम करा जराभर, मग ताट वाढायला लावतो वैशालीला, ताट गिट करायला लावतो मग. हो कुठे गेले इवई, कुठे गेले इवई? जवई बा कुठे गेले बा? हम्म इवई आपल्या वावरात गेले अन जवई इथे तो गेला बा इथं आपल्या त्याच्या ड्युटीवर. अन तुमच्या इथं काय म्हणते, कसं काय चालू आहे सगळं? आपलं काय बाई चालू आहे बाबा, गरिबी गरिबी. हं आपला तो पानठेला आहे अन काय म्हणते वावर, वावराचं थोडंफार पीक येते तर पुरते बाबा दोघायला बारा महिने. अन बस बाकी काय लागते मग दोन माणसाला आपल्याला. आता पोरी गेला आपापल्या घरी, पोरग तिकडे काय शिकायले, आता नोकरी करतो म्हणते, काय काही धंदा पाणी करतो म्हणते, काय मी बाबा आता त्याचं त्याले माहीत. अन मग राहिला आम्ही दोघं, आम्ही करतो आमचं ना खातो. हो ते तर आहेच म्हणा, कराच लागते आता, दोघं दोघं असले बाबा तर दोघाले कराच लागते नाही काय? हो नाही बाई, बा बरं आता तुमच्या घरी सुना आहे बाबा तर आई तर भेटते तुम्हाला. आता आमच्या घरी सुना नाही ना पोरी नाही, आता पोरी गेल्या आपापल्या घरी तर मलाच करा लागते. आता म्हातारं हो बुडी हो काही हो दुःख सुख मलाच करा लागते बाबा. आपल्या हातानं टाकल्या दोन भाकरीनं खाल्ल्या बुडा बुडीनं, कोण करून देईन आपल्याला? आता तुमच्या घरी येईन नाही काय, तुमच्या घरी येईन सून, सून आली म्हणजे तुम्हाला भेटत जाईन मग गरम गरम भाकर खायले. काय माहित बापा आता तो तिकडे राहते, आता तिकडचाच होते का काय होते, आणि त्याला इकडे गमते का नाही गमत खेड्यात, आणि तो जर तिकडे शहरातच गेला तर मग मग काय करावं आम्ही? मग राहिलो शेवटी सून पोरग असू नये, मग आम्ही राहिलो कोणी एकटंच बुडा बुडी गावात. हो, आजकाल तर तेच आहे म्हणा पोरायचं, पोरायले काही गमते काय बापा आजकाल खेड्यात, त्याला शहरातच पाहिजे. हम्म, ठीक आहे आता करा आराम करा जरा भर, मग ताट वाढायला लावतो वैशालीले. चला मग मी बसतो आता जराशी बहिणीच्या खोलीत, आराम करतो बाबा जरासा. हो हो करा ना करा. माई तशीच ना पोरगी तशीच, हं, माय शिकून नाही ठेवली काम करायले, कायची करते पोरगी. आता माय बसते खोलीत जाऊन पोरीच्या. हा नीर माय उठली सुटली का माय पोरीच्याच खोलीत राहते बाबा. आली का मोहिनी? कुठं गेली व? अ मोहिनी आली वाटते. माय सासू जर चुगल्या करून नाही कशी आहे आई तू? तू जर अशी माय जर असली ना, अशी माय भेटली ना लोकायले तर म्हटलं दुश्मनाची गरजच नाहीये, दुश्मनी पुरी करून टाकते पोरीची. पोरीच्या घरात जाऊन बरोबर आग लावून टाकते म्हटलं अशी माय, त्यासारखी माय कोणाला दिली नाही पाहिजे. बसली तिथं इनी जवळ आणि माय चुगल्या करून राहिली तिच्या बरोबर, तिला सुनावलं नाही दोन चार गोष्टी माया पोरीसोबत कोण असे वागता म्हणून. हा हा तिला अजून तालात ताल मिळू लागली माई माय. मोहिनी कशी बोलतो हो तू? रद्दडच बोलशील काय का कधी सुधरशील? मी काय चुगल्या करते सासूसोबत? हा मला काय करत चालली चुगल्या विगल्या करायची? आता ती सांगून राहिली तर ऐकायला लागलं का भांडू बाबा तिच्यासोबत? मी भांडण करन तर हाकलून देईन ना ते मले. तिचंच घर तिचंच पोरग तिचंच सारं, आणि मी तिच्यासोबत भांडू काय?
मग काय होई आई ते? हा ते बोलूनच बोलून राहिली, तू ऐकूनच ऐकून राहिली आणि तानेही मारून राहिली तुले. का आता किती दिवस राहील ना काय राहील, तरी बी तू काही बोलून नाही राहिली. नाही तुला माहित नाही अजून, अजून तेव्हा तू माय होशील स्वतः तेव्हा तुला समजन म्हटलं. कायले म्हणते मायचं दुःख, हम्म अजून नाही समजत बाई तुले. आता तुला अजून काही समजणार नाही, मग समजन जेव्हा वय होईल का नाही का आपली माय काहून अशी वागे ते तुला तेव्हा समजत. तू सांग बाई, आता ते आपण त्याच्या घरी आलो, आता भांडण करू काय बापा मी? आपली पोरगी नांदून राहिली तिथं आणि तिथं भांडू काय हो मी? हा तशी मी बोलणार तर हाच, असं नाही का बोलत नाही, जवळ बापूले बोलून आले म्हणजे. पण तू जर म्हणशील का आता आल्या आल्या भांडणच कर, मला समजते ताने मारून राहिला म्हणून, मी तर बयाडा मला समजत नाही, पण ताने सहन करायला लागते बाई पोरीच्या मायले, पोरीच्या मायले सारच सहन करायला लागते, पोरगी तर द्यास लागते पण ऐकायला लागते लोकांची. हम्म हे समजून चाल तू, जगाची रीतच आहे, हे जगाचा नियमच आहे. नाही तर मग आपली पोरगी घरी घेऊन जायला लागते आपल्याला. काही नाही आई, काही नाही, आजकाल काही एवढं ऐकत नाही. तू तर लय दिसून राहिली मला जुन्या जमान्यातली. चल मी येतो त्यासोबत, मी नाही राहत इथं आता. अं, चल मला काही गमत नाही आता इथं, आपण जाऊ मस्त राहू तिथं, पैसे आहे माझ्याजवळ. का हो किती पैसे जमा केली मग? हा जमा केली होईन आपलं, मजा होईन जराशी. होते नाही, तू काही चिंता करतो, लय पैसे आहे माझ्याजवळ, मस्त लय जमा करून ठेवले आहे. मस्त पिझ्झा पार्टी हे ते करू आपण. मी तर इथं करतच असते एकटी एकटी. पण का हो मी जर तुला नेईन तर तुझ्या बाप तर माझ्यासोबत भांडणच करून, आताच तर म्हणे, आताच तर काही काही बोलला बाबा म्हणे. पण आता ठीक आहे, पाहतो मग मी जवळ बापूसोबत बोलतो ना मग. आई ते बाबा तर माझ्या सोडून देते, बाबा माहिती आहे तुले कसे आहे तर, ते ते मोठ्या ताईलेच हे करते. हा मोठ्या ताईचं लाड जास्त आहे आपल्या घरात, माझ्या काही आहे नाही, तर तिचं काही जास्त टेन्शन नको घेऊ तू बाबाचं, मी करतो बरोबर हँडल काय करायचं आहे तर. कर, तुला काय पटते काय नाही तुझ्या मनानच कर, मी काही बोलत नाही, मी फक्त जवायला म्हणत. हा त्यामुळे बोला बोल बोलावलं ना बोलासाठी, नाही तर मग म्हणशील अजून माय माय ऐकून बोललीच नाही. आई त्या चांगली काढायला पाहिजे, हा आणि त्या म्हणायला पाहिजे का माया पोरीचा हिस्सा द्या म्हणून, वाटण्या द्या, वाटण्या करून द्या आणि माया पोरीला अलग घर द्या, माया पोरीला अलग राहते असं म्हणायला नाही पाहिजे काही त्या. नाही बह्याडे का बापा पोरगी, मी काय अशी म्हणू त्याच्या घराच्या वाटण्या करणारी मी कोण आहे? ते पाहत बसन त्याच्या घरातल्या याचं. हम्म मी काय म्हणू बापा अशी, त्याची सून तू, त्याची प्रॉपर्टी, त्याचं पोरग आणि मी त्याच्यात वाटण्या करू. शोभन काय मला हे बोलून हाकलून देतील ना मला ते? हा मला शोभन असंच बोलायला लागल ना. हम्म ते तू म्हणू शकता, मी कशी म्हणू? तू म्हण, तू लागणार त्याच्या मागं, देतीन ते, देतीन ना साजने उद्या. आई मी बॅग भरतो मग आता, बॅग भरतो, चल बरं गावाले, इथं थांबायचं नाही आहे मला. अमाय मी कायसाठी आली, थांब ना आता दोन दिवस काढू दे ना मला सुखाचे, घरात तर आहे चटणी भाकर खाणं, आता राहू दे ना दोन चार दिवस त्या सासरी, साजरं साजरं खाले भेटन राहिले भेटन चांगलं, तर नाही चाल चाल करून राहिली, मग काय बोलावलं मला तूच येऊन जाती असं म्हणता काही. ठीक आहे ना, राह ना मग. मग चाल ना आपण हॉटेलातून घेऊन येऊन ना, पैसे आहे ना तुझ्याजवळ? हा बाई हाय माझ्याजवळ पैसे, पण आई मी बाहेर कशी जाऊ, अजून तर गेली नाही कधी. हम्म चाल ना, चाल तर खरी तू, आपण सांगू ना बरोबर कुठं चाललो काही चाललो म्हणून, दवाखान्यात चाललो काही सांगून देऊ आणि ये फिरून मला एक दोन ड्रेस घेऊन देतो बाबा. मग काय म्हणते आता हे जुने पुराणे झाले. हा बाई घेऊन देतो ना, चाल ना तू, चल जाऊ आपण मग.